असं म्हणतात, कोणतंही सोंग आणता येतं, पण पैशाचं सोंग आणता येत नाही. सध्याच्या काळात आरोग्य ही फार महत्त्वाची बाब झाली आहे. ते उत्तम तर माणूस काही करू शकतो. जर माणूस अचानक आजारी पडला तर त्याच्यासमोर अचानक पैसे कुठून उभे करायचे हा मोठा प्रश्न असतो. यातून सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी Maharashtra सरकारनं मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाची स्थापना केली. या माध्यमातून लाखो रुग्णांना जीवनदान मिळाले आहे. आता या योजनेची व्याप्ती वाढवत सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सोबतच वैद्यकीय मदतीसाठी स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली देखील उपलब्ध करण्यात येणार आहे. अर्जासाठीची प्रक्रियाही पेपरलेस असणार आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. Maharashtra राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक विश्वस्त संस्था अधिनियमांतर्गत 1967 मध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी मुंबई असा ट्रस्ट स्थापन करण्यात आला होता. या ट्रस्ट मार्फत नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त विविध 11 प्रकारच्या कारणांनी पीडित असलेल्या व्यक्तींना अर्थसहाय्य पुरवले जाते. यामध्ये आरोग्याशी संबंधित हृदयविकार, किडनी, मूत्रपिंड रोपण, मेंदू आणि कर्करोग आदी गंभीर स्वरूपाच्या रुग्णांना शस्त्रक्रिया करण्याकरता व उपचाराकरता अर्थसहाय्य पुरवण्याची तरतूद आहे. पण ही सुविधा देत असताना त्यावेळी त्याच्या संनियंत्रणाची स्वतंत्र व्यवस्था उपलब्ध नव्हती. त्याचा परिणाम म्हणून गरजूंना योग्य वेळी मदत मिळण्यात अडचणी येत होत्या. या अडचणी लक्षात घेऊन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधी अंतर्गत आरोग्याशी संबंधित सेवा योग्य वेळेत उपलब्ध करून देण्यासाठी या ट्रस्ट अंतर्गत मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष असा नवीन कक्ष 13 ऑगस्ट 2015 रोजी स्थापन केला. या माध्यमातून जवळपास 550 कोटी रुपयांचा निधी वेगवेगळ्या उपचारांसाठी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर वेळोवेळी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या उद्दिष्टांमध्ये नवीन गोष्टींचाही समावेश केला. नुकत्याच झालेल्या Maharashtra Vidhansabha निवडणुकीत निवडून आल्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर झालेल्या पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांनी पहिली स्वाक्षरी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या फाईलवर केली, ज्यामध्ये पुणे येथील रुग्ण चंद्रकांत शंकर कुऱ्हाडे यांना 5 लाखाची मदत मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून देण्याचे निर्देश त्यांनी फाईलवर दिले आहेत. यामध्ये आता राज्यातील गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांत मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष सुरू करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या काळात गरजूंना अत्यावश्यक आरोग्य सेवा व आर्थिक सहाय्य देण्याकरता मंत्रालयात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष कार्यरत करण्यात आला आहे.
ही सेवा नागरिकांना त्यांच्याच जिल्ह्यात सहजपणे उपलब्ध व्हावी अशी सूचना मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली होती. त्यानुसार राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष सुरू करण्याचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या कक्षात सादर झालेल्या अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक मंत्रालयात येत असतात. या निर्णयामुळे नागरिकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या प्रकरणांची माहिती त्यांच्याच जिल्ह्यात उपलब्ध होणार आहे, असे मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांनी सांगितले. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मार्गदर्शनानुसार मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे कामकाज अधिक सुलभ व पेपरलेस करण्यात येत आहे. महागड्या वैद्यकीय उपचारांसाठी गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांना आर्थिक मदत मिळवण्याची प्रक्रिया पूर्णतः पेपरलेस करण्यात येणार असून या प्रक्रियेसाठी मंत्रालयात येण्याची आवश्यकता राहणार नाही. याकरिता लवकरच स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात येणार असल्याची माहिती रामेश्वर नाईक यांनी दिली आहे. यामुळे नागरिकांचा वेळ व खर्च टाळता येणार आहे. मुख्यमंत्री कार्यालयातील मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाकडून अनेक दुर्धर आजारांवरील उपचारांसाठी येणाऱ्या खर्चाकरिता रुग्णांना आर्थिक सहाय्य केले जाते. तसेच आपत्ती प्रसंगीही आर्थिक मदत देण्यात येते. या अनुषंगाने मदत मिळवण्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षामध्ये असंख्य अर्ज येतात. रुग्णांना अधिक सोयीस्कर सेवा उपलब्ध करून देण्यासाठी धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष ऑनलाईन प्रणाली म्हणजेच चॅरिटी पोर्टल आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष ऑनलाईन प्रणाली म्हणजेच CMRF portal एकत्रित जोडण्यात येणार आहेत. सध्याच्या प्रचलित कार्यपद्धतीप्रमाणे रुग्णाला दिला जाणारा AO क्रमांक आणि M क्रमांक एकत्र करण्यात येणार आहे. या सुविधेमुळे निधीच्या अर्जाची प्रक्रिया अधिक गतिशील व सोपी होणार आहे. दुर्धर आणि महागड्या आजारांवरील उपचारांसाठी आर्थिक सहाय्य मिळाल्याने अनेक कुटुंबांना आधार मिळाला आहे. राज्य शासनाच्या या उपक्रमामुळे राज्यातील आरोग्य सेवा अधिक सक्षम आणि लोकाभिमुख होईल. कक्षाच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या सुविधांचा गरजू रुग्णांनी अधिकाधिक प्रमाणात लाभ घ्यावा असे मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांनी सांगितले आहे. या निर्णयामुळे आता सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळाला आहे. प्रत्येकाला आपल्या जवळच्या जिल्ह्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष उपलब्ध होणार आहे, ज्यामुळे आपल्या वैद्यकीय अडचणीत मुख्यमंत्र्यांच्या सहाय्यतेमुळे लोकांचा थोडा का होईना भार हलका होणार आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.